मित्रांनो, कसं आहात? पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर तुमचं मी स्वागत करतो. आज आपण चाललो डायरेक्ट शर्तीना. आज शर्तीचा ब्लॉग होणार आहे. जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज जे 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 नंदी येतील तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करील. तर आपला ब्लॉग कंटिन्यू बघा. आपले बैल बघून घ्या. डायरेक्ट अड्ड्यात जातो, मग तुम्हाला दाखव. अड्ड्यात आलेलो आहे बघा, बैल बिल बघा, सुंदर वासरू आहे तशी. इथं आता आमचे बैल उतरवतात. तर अड्ड्यात आलेले आहेत, काही शर्ती होतील आपली जमली तुम्हाला दाखवतो. तर पहिले बैल बांधून घेतो. आता अड्ड्यात आलेले आहे बघा, गाडी बघायला. बघा मैदान बघून घ्या, खास बैल आलेली आहेत. मैदान बघून घ्या. इकडं जरा दमदार एंट्री झालेली आहे. बैल बघून घ्या, शिकार बैल आलेली आहेत. पंजाबच्या अड्ड्यात गुंडा आलेला आहे. तर आता आज कुंडाला कोण पाहिजे आहे? आजचं नियोजन काय आहे? काय बिनजोडला नाव राहणार आहे का जमून गाडी होणार आहे? तर मग तुम्हाला शर्टीसाठी शुभेच्छा. कार्तिक इथं मिटलेला आहे गाईच. तर आता काय पाहिजे आपल्या कार्तिकला? तर काय नियोजन आहे आजचं आपलं?
आजचं नियोजन तर बहुतेक बिनजोडलाच नाव ठेवायचं.
तर मग काय आपला बैल आज बिनजोडला पळेल का जमून पळेल? तर तुम्हाला शर्तीसाठी शुभेच्छा दादा. त्याची ना रत्नांची गाडी जमलेली आहे. ते थोड्या वेळातच बैल काढू, तुम्हाला दाखवतो. बैलाला बघून घ्या. आलो पाहिजे ना. अरे दुसरी पण गाडी जमली आमची, एक गाडी विजय झाली. ही बघा, ही गाडी जमले, शिरडोनची गाडी आहे. तर देव चालू आहे बघा, देव करतात. ही गाडी जमले स्वामी आणि बाजी. तर या गाडीची पण तुम्हाला शर्यत दाखवतो कंटिन्यू.
त्या बैलाचा दुसरा पण गुलाल झालेला आहे बघा. हे बघा बैल बघून घ्या. आता ही गाडी जमली दुसऱ्या बैलाची पण रतनची. आता ती गाडी चाललोय. हा बघा, हे आमच्या गावातला पाव आहे बघा. पाणी करू आता थोड्या वेळाला दाखवतो. त्यांची शरद जमलेली आहे. घरी निघलेले आमचे बैल विजय झालेले आहे बघा. आता आम्ही घरी निघलेलो आहे गाईस फायनली. तर बघा पुन्हा एकदा आपल्याला असंच ब्लॉग बघायला भेटतील. सबस्क्राईब करा. चला पुढच्या ब्लॉगमध्ये नक्कीच भेटू गाईस.